एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये.
राजसाहेबांनी घेतलेल्या पॉझिटिव्ह भूमिकेला तिकडून निगेटिव्ह प्रतिसाद मिळेल आणि ही युती होणार नाही, हे तिरवार सत्य आहे.
राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या. आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमालीचे सकार.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो.
वेगळे झाल्यापासून ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सेनेचे, आता त्याला पक्ष म्हणायचा की गट, जे काही असेल त्याचे प्रमुख उद्धव ठाकरे हे आता एकत्र येणार आहेत. म्हणजे तशा चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत, अर्थातच अटी आणि शर्तींसह. दोघांच्या एकत्र येण्याचं स्वागत तर सगळेच करतायत, एकनाथ शिंदे सोडून. ठाकरेंच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाली ती एका मुलाखतीनंतर. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक ज्यांनी या विषयाला दिशाच दिली ते महेश मांजरेकर यांनी एका मुलाखतीत राज ठाकरे यांना प्रश्न काय विचारला आणि महाराष्ट्रामध्ये दुसरे कुठलेच विषय नाहीत अशा गल्लोगल्लीमध्ये ठाकरेंच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू झाल्या. अशा चर्चा मागच्या अनेक वर्षांमध्ये अनेक वेळा ऐकायला मिळाल्या आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का? आल्यास नेतृत्व कोण करणार? अजेंडा काय असणार? म्हणजे पैसा कमवण्याचा नाही तर महाराष्ट्राच्या, मुंबईच्या प्रगतीचा. त्यानंतर मुंबई महापालिकेचा विचार केला तर बलाढ्य महायुतीला कशी टक्कर देणार आणि महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसांसाठी लढा देणार, तो मराठी माणूस नेमका काय विचार करतो या सगळ्यांबद्दल, या दोघांबद्दल असे कितीतरी प्रश्न आहेत. या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात, त्यामुळे स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळेल. नमस्कार, मी प्रदीप, मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उद्धव राज एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या की समजून जा कुठली तरी निवडणूक येते. दर निवडणुकीच्या आधी यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या नाहीत तर काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटावं. यावेळी तर निवडणूकही जाहीर झालेली नाहीये, तरीही चर्चा सुरू झाली आहे. पण चर्चा कशी सुरू झाली ते आधी बघूया.
मी का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही. हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे.
राज ठाकरे यांच्या या वक्तव्यावरती कधी नव्हे ती तत्काळ प्रतिक्रिया आली उद्धव ठाकरे यांच्याकडून. म्हणजे फोन उचलत नाहीत, भेटत नाहीत अशा तक्रारी करून जे लोक सेनेच्या बाहेर गेलेत त्यांना धक्का बसावा इतकी त्वरित प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली. बरं, तीही काही पत्रकारांच्या प्रश्नांना नाही तर जाहीर सभेत.
तर मत असे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे
राज ठाकरे म्हणतायत ते किरकोळ वाद कसे मिटवायचे हे सांगताना उद्धव ठाकरे यांनी काही अटी ठेवल्यात.
की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरात गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत, त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा.
म्हणजे एकत्र येण्याच्या आधीच भांडण सुरू. आता हे तर प्रमुख नेत्यांचं सुरुवातीचं वक्तव्य झालं, पण हे दोघं बोलले आणि मग अख्खा महाराष्ट्र ॲक्टिवेट झाला. कुणी म्हणतं एकत्र आले तर स्वागतच आहे, कुणी म्हणतं एकत्र येऊन फायदा काय होणार, तर पत्रकारांना ढकलत कुणी म्हणतं महाराष्ट्रामध्ये दुसरे प्रश्न नाहीयेत का, वगैरे वगैरे. राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा अलीकडेच फार तापला होता. महायुतीचं सरकार हिंदी सक्ती करण्याच्या विचारात होतं तर उद्धव ठाकरेंची सेना मनसे यांनी तीव्र विरोध केला. त्यामुळे या मुद्द्यावर का होईना या दोघांचंही एकमत झालं. पुढे सरकारनं एक पाऊल मागे घेतलं. माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय असं शिवसेनेतून बाहेर पडताना राज ठाकरे म्हणाले होते.
आज जेव्हा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत तेव्हा त्यांच्या पक्षातले नेते वेलनोन नसल्यामुळे त्यांची नावं आम्ही घेणार नाहीत, तर हे सगळे नेते अक्षरशः आग ओकतायत. अभद्र युती नकोच, आधीचा अनुभव वाईट आहे, महापालिका निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून मनसेला गुंतवण्याचा हा प्रकार वगैरे प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे मग संवेदनशील विषयावरती बोलू नका असा परदेशातून राज ठाकरेंचा मेसेज आला. तिकडे उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून तर फार काही विरोधातल्या प्रतिक्रिया येत नाहीयेत. कदाचित भविष्याविषयी त्यांना जास्त चिंता वाटत असावी. उद्धवराज एकत्र येण्याचं स्वागतच असेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही.
पण या केवळ माध्यमांमध्येच चर्चा आहेत असं देखील ते म्हणाले. भाजपाच्या इतर नेत्यांच्याही काहीशा तशाच प्रतिक्रिया आहेत, म्हणजे स्वागताच्या. नाही म्हणायला आशिष शेलार फार काही उत्सुक नाहीयेत, कारण या चर्चेनंतर त्यांची राज ठाकरेंसोबतची मैत्री आता दुराव्यात रूपांतरित झाली आहे.
हे बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
ते एकत्र येत आहेत याबद्दल मला काहीही माहिती नाहीये, हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे, याबाबत मी त्यांच्याशी बोललेलो देखील नाहीये असं शरद पवार म्हणाले.
लक्ष तुमच्या प- प्रतिक्रियेकडे लागले. महाराष्ट्र.
तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून देखील छगन भुजबळ यांनी स्वागत केलेलं आहे.
जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही.
काँग्रेसनंही सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. अर्थात महाविकास आघाडीचं त्यानंतर काय होईल याचं उत्तर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे नाहीये आणि तसंही ते एकत्र आहेत का हा सुद्धा सध्या प्रश्न पडावा. एकूणच काय तर प्रत्येकाचा सूर हाच होता की दोन भाऊ एकत्र आले तर आनंदच आहे, पण एकनाथ शिंदेना मात्र हे काही रुचलेलं नाहीये.
अ, सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार, काय तो कामाचं बोला यार.
मुद्दा अगदीच गुद्द्यावरती आलेला आहे आणि ढकलाढकली सुद्धा झालेली आहे. मुख्यमंत्रीपदाने हुलकावणी दिल्यापासून एकनाथ शिंदे अस्वस्थ आहेत, नाराज आहेत. या संदर्भातल्या कित्येक बातम्या आपण कित्येक दिवस वाचल्या असतील, अजूनही आपल्याला वाचायला मिळतात, कारण तसंही शिंदे नाराज आहेत हे आता रुटीन झालेलं आहे. मध्यंतरी त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली, त्यामध्ये काय चर्चा झाली हे बाहेर आलं नाही. इतरही अनेक मुद्दे आहेत ज्यामुळे शिंदे अधूनमधून नाराज होतच असतात. अलीकडेच शिंदेंनी राज ठाकरेंची देखील भेट घेतली होती, पण आता ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या बातम्या सुरू झाल्यापासून पुन्हा एकदा शिंदे अस्वस्थ वाटत आहेत, नाराज वाटत आहेत. त्यांची अस्वस्थता कशी टोकाला गेली आहे ते जरा या क्लिपमध्ये बघा.
अ, सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
विशेष म्हणजे हे सगळं त्याच ठिकाणी घडलं ज्या ठिकाणी नाराज झाल्यावरती साधारणपणे शिंदे जात असतात आपल्या दरेगावात. तसं तर सर्वच पक्षांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचं स्वागत केलेलं आहे, पण शिंदे सेनेकडून नकारात्मक विधानं समोर येत आहेत. उद्धव ठाकरे राज ठाकरेंबरोबर कधीही युती करणार नाहीत, त्यांचा इगो आडवा येतो, त्यांच्यामुळेच ठाकरे कुटुंबामध्ये फूट पडली असं संजय शिरसाट म्हणाले. एकनाथ शिंदेकडून तर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया अजूनही आलेली नाहीये. उलट प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारालाच त्यांनी हाताने बाजूला ढकललं. शिंदेंची ही कृती निषेध करण्यासारखीच होती, आम्हीही त्याचा निषेध करतो. शिंदेंवरती सातत्याने टीका करणाऱ्या संजय राऊत यांनीही ही संधी सोडली नाही. त्यांनी एक्सवरती काय शेअर केलंय जरा बघा. शिवसेना अखंड असताना मुंबई महापालिकेमध्ये जवळपास त्र्याण्णव नगरसेवक होते, त्यातले सत्तावन्न आता शिंदे सेनेसोबत आहेत. जर उद्या खरंच उद्धव राज युती झाली तर अनेक जण ठाकरेंकडे येऊ शकतात, ज्याचा फटका एकनाथ शिंदेंना बसू शकतो. आधीच महायुतीत त्यांच्या मनासारखं काहीच होत नाहीये, त्यात जर मुंबई महापालिकेला फटका बसला तर ते नुकसान मोठं असेल. अर्थातच या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. ठाकरे बंधू परदेशामध्ये आहेत, ते आल्याच्या नंतर काय तो निर्णय होणार आहे, पण मागच्या काही वर्षांपासून दोन्ही सेनेचा आलेख हा उतरता आहे हे आपल्याला दिसून येतं. दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणे दोनशे सत्तावीस जागांच्या मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या त्र्याण्णव जागा होत्या, त्यातल्या सत्तावन्न नगरसेवकांनी शिंदेसोबत जाणं पसंत केलं. निवडणूक येईपर्यंत यामध्ये किती भर पडणार हे आत्ताच सांगता येणार नाहीये. मनसेचा तर एकच नगरसेवक आहे, उद्या हे एकत्र आले तरी किती नगरसेवक निवडून आणू शकतील हा प्रश्न आहे, कारण समोर बलाढ्य अशी महायुती असणार आहे. एकत्र आल्याच्या नंतर नेतृत्व कोण करणार, दोघांव्यतिरिक्त अजून कोणाला सोबत घेणार, असे अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरे आपल्याला आत्ताच मिळत नाहीत. आधीच शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, त्यात मनसे आहेच आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेचा विचार केला तर महायुतीमधले पक्ष एकत्र लढले तर ते त्यांच्या फायद्याचं असणार आहे, त्यांच्या म्हणजे महायुतीच्या. मराठी माणसाचं मुंबईतलं प्रमाण देखील कमालीचं कमी झालेलं आहे. साधारणपणे ते पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहे असं म्हटलं जातं. म्हणजे एकट्या मराठी माणसावरती कुणीही मुंबईमध्ये निवडून येऊ शकत नाही हे सत्य आहे. त्यातही विभाजन असेल तर मग कल्याणच आहे. मग कशी मिळणार मराठी माणसाला मुंबई? मराठी माणूस या सगळ्या विषयावरती काय विचार करतो हे खरं तर निवडणुकीच्या निकालानंतरच समजणार आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.